त्यांचे अनुभव वेगळे आहेत, समाजामध्ये फिरतात, समाजाच्या अडचणी त्यांना माहिती आहे, ते त्यांचे अनुभव या ठिकाणी मांडणार आहे. पण त्यापूर्वी मी थोडंसं आपल्याला सांगू इच्छितो की नव भारत निर्माण सजग नागरिकत्व जागर अभियान हे या शासनाच्या शंभर कर्मी कार्यक्रमामधला एक उपक्रम आहे. आणि हा उपक्रम असा आहे की ज्या ज्या मुलांनी वयाची अठरा वर्ष ओलांडलेली आहे किंवा त्यापेक्षाही ज्यांचं वय जास्त असेल अशा सर्वांना एक शपथ द्यायची आहे. आणि शपथ अशी आहे की आपण समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे आणि देशात हित कसं जोपासलं पाहिजे त्या दृष्टीने शपथ आहे.
This year we are The Holiday is the national festival of India.
तर मी सर्व आपला या ठिकाणी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरील
लाईव्ह चालू आहे.
Come into the Constitution of India.
मान्यवरांना व सर्व विद्यार्थी बंधूंना अशी विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणी सावधानमध्ये उभं राहायचं आहे आणि ही शपथ सर्वांनी पाठीमागं मोठ्या आवाजात म्हणायची आहे. याचा उद्देश असा आहे की आपल्याला तर ती शपथ घ्यायचीच आहे, परंतु ही शपथ आपल्यापासून परत आपल्या समाजामध्ये सुद्धा घेऊन जायची आहे. तर माझं आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण आपल्या जागेवरती सावधानमध्ये उभं राहावं. आताच आपल्या या ठिकाणी
Today is twenty-sixth January. Today is
उदावंत साहेब आलेले आहेत, त्यांचंही मी आमच्या संस्थेच्या वतीनं, महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
On twenty-sixth January nineteen fifteen, Constitution came into the force. Uh, we respect our Constitution. I love my country very much. I am proud to be an Indian.
सर्वांनी हात समोर करायचे आहे, प्रतिज्ञा घ्यायची आहे आपल्याला. मी आजच्या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज तिरंग्यास अभिवादन करीत असताना गंभीरपणे प्रतिज्ञा करतो, माझे वय अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे व मी भारताचा नागरिक होण्यास पात्र झालेलो आहे. भारतीय राज्यघटनेतील मूल्य, समाजवाद, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जा व संधीची समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकात्मता, बंधुता यामध्ये माझी बांधिलकी राहील
यामध्ये माझी बांधिलकी राहील
व त्याच्या संवर्धनासाठी
व त्याच्या संवर्धनासाठी
व्यक्तिगत व सामूहिक प्रयत्न करीन.
व्यक्तिगत व सामूहिक प्रयत्न करेन.
और देश उनके समर्पण को कभी नहीं भूल सकता.
भारतीय लोकशाही
भारतीय लोकशाही
अधिक अर्थपूर्ण व प्रगल्भ
स्वतंत्रता के बाद हमारे देश में खूब परंतु आज भी कई लोग बेरोजगार, अशिक्षा, भ्रष्टाचार, और
व्हावी यासाठी मी
यासाठी मी
स्वतंत्र
नागरिक म्हणून
नागरिक म्हणून
को हल करने
हक्काबरोबर
हक्काबरोबर
करेंगे और अपने
कर्तव्याची
कर्तव्याची
देश को विकसित करना श्रेष्ठ देश बनाएंगे.
जाण ठेवीन. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात,
के अंत में मैं यही कह देना चाहूँगी,
हैदराबाद मुक्ती संग्रामात
पानी न हो आगी न हो तो आगे आगी न हो तो आगे न हो तो दिल न हो तो अगर हम
हुतात्मा झालेले स्वातंत्र्य सैनिक यांचे त्याग, बलिदान याची स सदगीत आठवण
याची सगळीच आठवण
ठेवीन.
धन्यवाद.
त्याच्या प्रती कृतज्ञ भाव जोपासेल व नवभारत निर्माण
त्याच्या प्रती कृतज्ञ भाव जोपासेल नव भारत निर्माण
सजग सुजाण नागरिक म्हणून तत्परतेने होत राहील.
सजग सुजाण नागरिक म्हणून तत्परतेने
रक्षण व संवर्धनासाठी
रक्षण व संवर्धनासाठी
मी कार्यरत राहील.
Today is twenty-sixth January and we are Republic Day is a national festival of India.
शाश्वत संतुलित विकासासाठी आवश्यक निसर्गस्नेही जीवनशैली अंगीकारील.
Special day for all Indians. We love our country very much and we feel proud to be Indian. Republic Day
खंडप्राय विविधतेने नटलेला
remember our country. The President of India hoists the Indian flag on Republic Day.
प्राचीन संस्कृती, अनेक धर्माचे उगमस्थान,
The Republic It gives the feeling of national.
जगातील सर्वात मोठी लोकशाही
ना जियो धर्म के नाम पर, ना मरो ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म वतन का
असलेल्या भारतास विश्वमंचावर अहिंसा, सहअस्तित्व, सहकार्य, समन्वय व विश्वशांतीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी ऐतिहासिक जबाबदारीचे भान मला आहे. धन्यवाद. थांबतो.
कुछ तो खास है इस मिट्टी में, एक अलग एहसास है इस मिट्टी में.
हा, यानंतर
कुछ तो खास है इस मिट्टी में, एक अलग एहसास है इस मिट्टी में.
जेवढं उपस्थित आहे ना तेवढे लोक जास्त आहेत सर. मागची मागची
यूं ही हंसते हुए मौत के फूल नहीं जाते, देशभक्ति ही प्यास है इस मिट्टी में, देशभक्ति ही प्यास है इस मिट्टी में.
हा ना, channel कोणतं आहे?
Good morning everyone, my name is
हा ना,
धन्यवाद sir.
Sophia and I wish you all very happy Republic Day.
आज सरांनी महाविद्यालयाचा जो आलेख आहे तो वाढवत आहे, त्याबद्दलची सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे.
And we are celebrating seventy-sixth Republic Day of our country.
आज शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त
कोणतं चॅनल आहे तुमचं? मातृतीर्थ लाईव्ह.
twenty-sixth January,
आपल्या महाविद्यालयामध्ये
हे सर, शुभेच्छा देणार,
Constitution of our India, the Constitution of our India on the home post first,
शुभेच्छा देणार Dhanashree.
आपल्या महाविद्यालयामध्ये
the Constitution Supreme Law in India, the President
आवाज परत सुरू करावं लागते आता.
प्राध्यापिका म्हणून सो धनश्रीताई Kayande ह्या शुभेच्छा परत मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
the, the fort in India, the fort
हा, बरोबर.
in New Delhi, the national flag in New Delhi.
असं
सूरज के बिना सुबह नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती.
चौऱ्याऐंशी बारा चौऱ्याऐंशी.
सूरज के बिना सुबह नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती, बादल के बिना.
बरसात नहीं होती, बादल के बिना बरसात नहीं होती और देशभक्ति के बिना जान नहीं होती, जान नहीं होती.
त्याच्यात उभं नाही घ्यायचं, आडवं घ्यायचं, लांबून घ्यायचं.
Thank you everyone. Happy Republic.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक
पूर्ण बरं, पूर्ण आडवे घ्यायचं.
Rajeshwari Kande.
शुभेच्छा. अं, सरांनी आत्ताच सांगितलं की आपले अर्ज कमी, अं, आपण अर्ज बंद केल्यापासून विद्यार्थी संख्या ही खूप कमी झाली, तर ती विद्यार्थी संख्या आपल्याला आता पुन्हा अर्ज अं, सुरुवात करून um, अं, म्हणजे सुरुवात करावं लागणार आहे अर्जाची.
Good morning everyone, respectable principal teacher and all my dear friends. My name is Rajeshwari Shivan Kande. Today is twenty-sixth January.
अं, आपण शिस्त कशासाठी पाळतो की आपण शिस्त जर नसेल तर आपलं आपल्यामध्ये जे uh, म्हणजे आप आपल्याला जर कोणाचा धाकच नसेल,
I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. On this day, our Constitution of India come into force. Thank you, Jai Jawan.
अर्ज बंद केल्याचा परिणाम आहे
Thank you Raj.
जर सर समोरून जात असतील आणि
एवढा.
हम्म.
आपण अं, हे त्यांना जर हे करत नसेल तर काही फायदा नाही आहे.
काय चुकीचं नियोजन आहे ते.
आपण अ, महाविद्यालयामध्ये अ, शिकण्यासाठी, नवीन गोष्टी शिकण्यासाठी येत असतो. तर मला असं म्हणायचं आहे की आपण शिस्तीचे पालन करायचे आणि आम्ही जे करत आहोत, सर जे करत आहेत, sir तुम्हाला कठोर वाटत असतील या प्रसंगी, पण अ, ते सगळं तुमच्या भल्यासाठी करत आहोत आम्ही.
Good morning everyone. My name is Rajeshwari Satish. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day.
अम, विद्यार्थ्यांनी regular युनिफॉर्ममध्ये यायचे आणि वर्गा.
This year are celebrating seventy-eighth Republic Day. Republic.